नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणाची नेमकी दिशा तरी काय आहे आणि हा सगळा गोंधळ उडवणारे ट्रम्प हे खरोखरच त्यांच्या सहकाऱ्यांच्या मध्ये असतील किंवा त्यांची जी एकंदरीत टीम आहे, प्रशासनामधले अधिकारी आहेत, त्यांच्या सोबत त्यांच्या डोळ्यासमोर काही विशिष्ट ध्येय आहेत का, की काहीतरी रँडमली आपले निर्णय सुचले आणि ते त्यांनी करून टाकले, अशी तर परिस्थिती आहे का, असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आहे. कारण ज्या पद्धतीने माध्यम आपल्या समोर हे सगळे निर्णय सांगतंय त्याच्यामध्ये लोकांना असं वाटेल की काय त्याला म्हणतात ना, तो वेडा मोहम्मद आपण म्हणायचो, त्यांनी अख्खी दिल्ली ही राजधानी खाली नागपूरपर्यंत हलवलेली होती आणि त्यांनी अनेक गोष्टी केल्या आणि सगळा कसा अनागोंदीचा कारभार तयार झाला. तसं तर काही ट्रम्प यांच्या कारकिर्दीमधून निघणार नाही ना, असे प्रश्न विचारले जात आहेत. उदाहरणार्थ डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन, शिक्षण खातं, अख्खं खातंच्या खातं बंद करणं. US aid मध्ये जवळजवळ 14,000 कर्मचारी होते, त्याच्यामधले साधारणपणे 280 किंवा त्याच्या आसपास कर्मचारी फक्त ठेवायचे आणि उरलेले सगळे काढून टाकायचे. नॅशनल एन्डॉमेंट फॉर डेमोक्रेसीची तीच अवस्था करून टाकायची. असे अनेक निर्णय जे ट्रम्प यांनी घेतले त्याच्यानंतर एकच खळबळ उडालेली आहे. एक वेगवेगळ्या प्रकारे जिथे जिथे सरकारचा पैसा अनावश्यक वायफळ खर्च होताना दिसतो तिथे तिथे त्यांनी कुऱ्हाड चालवलेली आहे आणि सरकारी खर्चाला आवर घालण्याचा प्रयत्न. पण एक लक्षात घ्या की अमेरिकेची अर्थव्यवस्था जी आहे ती इतक्या लवकर सावरली जाणार आहे का, हा प्रश्न आहे. 27 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था आहे असं म्हणतात आणि त्यांच्या डोक्यावरती कर्ज झालेलं आहे ते 36 ट्रिलियनचं झालेलं आहे. आता हे 36 ट्रिलियन डॉलरचं कर्ज अमेरिका फेडणार कधी? तुम्ही कल्पना करा की तुमचा 1 लाख रुपये पगार असेल तर तुम्ही जेव्हा कर्ज घेता तेव्हा तुम्ही मॅक्झिमम तुमच्या पगारामधून किती देऊ शकता? कारण तुमच्या 1 लाख रुपये पगारामधून धरून चालू आपण की साधारणपणे 25 ते 30 हजार रुपये हे तर इन्कम टॅक्सचे जातील, तुमचे 7-8 हजार रुपये प्रॉव्हिडंट फंडामध्ये जातील, वेगवेगळ्या वस्तू तुम्ही खरेदी करता त्याच्यावरती तुम्ही सरकारला कर देता, जीएसटीच्या रूपाने असेल किंवा आणि कुठच्या, ते आणखी 8-10 हजार रुपये घ्या त्याच्यामध्ये. म्हणजेच हे सगळं जर का आपण कॅल्क्युलेट केलं तर तुमच्या हातामध्ये निम्मा पगार येत असतो, साधारणपणे 50च्या आसपास तुमच्या हातात राहतात. मग त्याच्यात तुम्हाला तुमचे सगळे खर्च बसवायचे असतात. मग तुमच्या संपूर्ण घराचं खर्च असेल, तुमचा येण्या जाण्याचा खर्च असेल, बाहेर खाण्याचा खर्च असेल, कपडा लत्ता असेल, मुलांची शिक्षण असतील, आजारपण असतील, ह्या सर्वावरती खर्च त्या उर्वरित पैशामधून होत असतो. त्याच्यामध्ये जर का तुम्ही घरासाठी कर्ज काढलं तर ते तुम्ही किती हप्ता फेडू शकाल? फार तर 5 ते 10 हजार, त्याच्यावर नाही फेडू शकणार, बरोबर आहे. आता ह्याच प्रमाणामध्ये जर का तुम्ही म्हटलं तर 27 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आहे, त्यांना कर्जफेडी करायची झाली तर त्यांच्या उत्पन्नाचा एक मोठा भाग त्या कर्जफेडीत जाणार आहे आणि तो जर का ते देऊ शकले नाहीत, कारण खर्चावरती आवर नाही, तर मग त्यांना ते कर्ज चुकतं करता येत नाही. म्हणजे हप्ता चुकला, हप्ता चुकला म्हणजे तुम्हाला माहिती आहे बँका कशा मागे लागतात, तशी परिस्थिती अमेरिकेवरती येईल ही भीती आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आटापिटा करून हा सगळा खर्च जो आहे त्याला आवर घालण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि ह्या सगळ्याच्या मागे अमेरिकन जनता उभी राहील ह्याची ट्रम्पना खात्री आहे. त्याच्यामध्ये अनेक अडथळे आणले जात आहेत, न्यायालयापासून सर्व अडथळे, अगदी रस्त्यावर येऊन आंदोलन करण्यापर्यंत विरोधकांची मजल गेलेली आहे, जाणार आहे, तीव्र होत जाणार आहे हा विरोध, हे सगळं मान्य आहे. पण ट्रम्प यांनी ह्या ज्या काही ऍक्शन्स घेतल्या आहेत त्याच्यामधून केवळ ती अर्थव्यवस्था सावरली जाणार नाहीये आणि म्हणून त्याच्यासाठी एक मोठं पाऊल ट्रम्प आता उचलताना आपल्याला दिसतील. आणि त्याचा जो गाभा आहे तो गाभा तुम्हाला पहिल्यांदा सांगते, आजपर्यंत म्हणजे 1971 किंवा 72च्या आसपास प्रेसिडेंट निक्सन यांनी एक महत्वाचा निर्णय घेतलेला होता की अमेरिकन डॉलरची किंमत त्यांनी सोन्याशी तोपर्यंत जोडली गेलेली होती. ही सोन्याशी जोडली गेलेली जी किंमत होती तिच्यात फारकत घेतली आणि इथून पुढे सोन्याशी आपला जो करन्सी आहे, आपली चलन आहे, ते जोडलं जाणार नाही हे निक्सन यांनी डिक्लेअर केलं. त्याच्यानंतर मग त्यांनी दुसऱ्या बाजूला जे पेट्रोल प्रोड्युसिंग कंट्रीज होत्या, म्हणजे जे पेट्रोलचं उत्पादन करणारे देश होते, त्यांच्या संघटनेला पटवून तुम्ही पेट्रोल जेव्हा जेव्हा विकाल तेव्हा ते डॉलरमध्ये विका, म्हणजे खरेदीदार जो देश आहे त्यांनी तुम्हाला डॉलर द्यावेत असं तुम्ही बंधन घाला, इतर कुठल्याही चलनामध्ये पैसा घेऊ नका, हे त्यांना कन्व्हिन्स केलं. आणि मग त्यांच्याकडे जे डॉलर जमा होतील त्या डॉलरचं काय करायचं, तर ते तुम्ही आमच्या देशामध्ये कर्ज रोखे घ्या, त्याच्यावरती तुम्हाला फिक्स्ड इन्कम मिळत राहील, शिवाय तुमचं उत्पादन जे आहे तुमचा नफा तर चालूच राहतो. अशा पद्धतीने हे गणित बसवलं आणि त्यामुळे पेट्रो डॉलर पेट्रोलशी संबंधित झाला डॉलर, त्याचा सोन्याशी फारकत झाली. आणि हे सगळं छान चाललेलं होतं. कुठपर्यंत चाललं होतं? जोपर्यंत अमेरिकन सरकार त्याला पाहिजे तेवढ्या नोटा छापायचा उद्योग ज्यांनी सुरू केला नव्हता तोपर्यंत हे सगळं गणित व्यवस्थित झालं. पण नंतर मोह सुटतात मित्रांनो. हा जो अनाठाई वायफळ खर्च मी जो म्हणते ना, तो खर्च कसला होता? तो मोह होता. संपूर्ण जगभर मला मोदी आवडत नाहीत ना, मग खेच त्यांना सत्तेवरून खाली, मला शेख हसीना आवडत नाहीत ना, खेचा तिला खाली. हे जे सगळं राजकारण केलं गेलं त्याच्यासाठी पैसा लागत होता. आणि तो पैसा कुठून येत होता? तर तो अमेरिकन टॅक्स पेयर्स देत होते. आणि म्हणून मग करायचं काय, तर नवे डॉलर छापायचे. भारत सरकार का नाही छापत नवे नवे रुपये? तुम्हाला जर का आज 1,500 रुपये आपण लाडकी बहीण योजनेसाठी दिले म्हणतो, असेच मोदी सरकारने 10,000 रुपये सुद्धा त्यांना देता येतील. त्यांनी जर का असेच जर का नोटा छापायचं ठरवलं तर सरकार आहे, नोटा छापू शकतं, पण त्याच्यातून जो चलन फुगवटा होतो त्याच्यामधून किमती वाढत जातात, महागाई होते, इतरही अनेक गोष्टी असतात. आणि म्हणून कुठचंही सरकार जे आहे ते नोटा छापणं ह्याच्याकडे वळत नसतं. पण अमेरिकेमध्ये त्यांना चिंताच नव्हती, कारण रिझर्व्ह करन्सी ते जितके छापतील तेवढे देशांना हवेच होते पैसे, कारण ती रिझर्व्ह करन्सी झाली. पेट्रोल खरेदी करायचं तर तुमच्याकडे डॉलर लागतात, डॉलर तुम्हाला खरेदी करावे लागत होते. म्हणजेच कॅश त्यांचं चलन जे आहे ते सगळे देश विकत घेत होते आणि म्हणून तो चलन फुगवटा जो आहे तो झिरपून जात होता. पण त्याला सुद्धा मर्यादा असते. पण म्हणतो ना की एखादा बरणी असते, त्या बरणीमध्ये तुम्ही पाणी ओतत जाता ओतत जाता, मग एक सरफेस टेन्शन नावाचा एक प्रकार असतो, त्याच्यापर्यंत तुम्ही ते चढू शकता, पण तेही सुद्धा जेव्हा संपतं तेव्हा पाणी उतू जायला लागतं. तशी परिस्थिती आज अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेची आली आहे. आणि म्हणून डॉलर छापून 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 परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की इथून पुढे ते छापणं आता खर्च होणार नाही. आणि मग ते डेमोक्रॅट्स आहेत ना, ते ट्रम्प यांना खिजवत होते, आठवत असेल तुम्हाला. काय ह्यांच्यासाठी तर डेट सिलिंग आता येणारच आहे. म्हणजे काय, तर दरवेळेला कर्ज किती करावं ह्याच्यावरती एक बंधन आहे आणि त्याच्यातून जर का ते वाढवायचं असेल तर त्यांच्या कायदे मंडळाची परमिशन घ्यावी लागते, तिथे ठराव मंजूर व्हावा लागतो. आणि मग ते डेट सिलिंग संपणार आहे, ट्रम्पच्या हातात पैसे राहणार नाहीत. कारण काय, तर खर्चाला पैसा उरणार नाही. मग काय करायचं, तर तो छापायचा, म्हणजेच कर्ज काढायचं. कर्ज काढायचं म्हणजे काय, तर आमच्याकडे मंजुरीला यायचं. तुम्ही आमच्याकडे मंजुरीला आला की बघा आम्ही कसे अडवून दाखवतो, अशा फुशारका मारणं चालू होतं. पण ट्रम्प यांनी त्या सगळ्याला चाट दिलेली आहे, चाट दिलेली आहे. आणि ट्रम्प यांचे जे प्रयत्न आहेत ते तुम्हाला कदाचित आज कुठेही कागदावरती दिसणार नाही, पण आर्थिक बाबतीमध्ये जी पावलं उचलली जात आहेत त्याच्यातून हेच सूचित होतं की डोनाल्ड ट्रम्प हे पुन्हा एकदा अमेरिकेचा डॉलर सोन्याच्या दराशी संयुक्त करण्याचा प्रयत्न करतायत. आता त्याचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. जोपर्यंत अशा बंधन नव्हतं तोपर्यंत फुल कन्व्हर्टिबिलिटी होती, जेवढे तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे कन्व्हर्ट करून मिळू शकत होते. परंतु एकदा सोन्याशी निगडीत झालं की कुठचंही सरकार विचार करतं की बाबा माझ्याकडे सोन्याचा साठा किती आहे, मी किती पैसा छापला पाहिजे आणि मी याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. मी जर का त्याच्या पलीकडे जाऊ शकत नसेल तर मला खर्च आवरायलाच पाहिजे, कुठूनही आवरायला पाहिजे. तुम्ही आणि मी पगारदार माणसं आहोत, आपल्याला माहिती होतं मला पगार एवढा म्हणजे एवढाच येणार आहे आणि त्याच्यामधला अत्यावश्यक खर्च जर का हा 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 असेल तर उरलेल्या खर्चाला मला कात्री लावावी लागेल. हे तुम्हाला आणि मला कळतं, ते सरकारला कळू नये असं नाही. आणि म्हणजेच याचा अर्थ असा होतो की सोन्याशी जर का भाव निगडीत झाला तर हे जगभर युद्ध करा, कोणाला सत्तेवरून खाली खेचा, ह्याचा पैसे द्या आणि लेख छापून आणा, हे सगळे जे गोष्टी चाललेल्या होत्या आणि त्याही पलीकडच्या सुद्धा, ह्या सगळ्याला पूर्णविराम बसणार आहे. आणि म्हणून सोन्याशी जर का निगडीत डॉलर झाला तर या सगळ्या आर्थिक व्यवहारांवरती कायमचं बंधन असेल आणि एक प्रकारे डॉलरची जी विश्वासार्हता घसरलेली आहे ती घसरलेली विश्वासार्हता पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यामध्ये ट्रम्प यांना यश मिळेल. तुम्हाला आठवत असेल की युक्रेनचं युद्ध सुरू झालं त्याच्यानंतर रशियाने हे पाऊल उचललेलं होतं. त्यांनी काय केलं, त्यांनी रुबलचा आपला भाव जो आहे तो सोन्याशी निगडीत ठेवला. सोनं खालीवर होईल तसा रुबल खालीवर होईल, त्याच्या दरामध्ये फारशी वाढ किंवा घसरण होत नाही, कारण तो सोन्याशी जोडला गेलेला आहे, सोन्याशी जोडला गेलेला रुबल आहे आणि म्हणून त्याची विश्वासार्हता राहिली. आज अनेक देश जे आहेत ते रुबलमध्ये आपले आर्थिक व्यवहार रशियाशी करायला तयार आहेत, कारण रुबल स्थिर आहे.
हे आश्वासन जर का डॉलरच्या बाबतीत मिळालं तर डी डॉलरायझेशन म्हणजे डॉलरला आंतरराष्ट्रीय व्यवहारातून हद्दपार करण्याचे जे प्रयत्न चालू आहेत ते सुद्धा परस्पर हाणून पाडले जातील. ट्रम्प आज ब्रिक्स कंट्रीजना सांगतोय की तुम्ही तुमच्या काय त्या बैठका करा, सगळं करा, पण तुम्ही जर का डिडॉलरायझेशनचा विचार कराल तर मात्र मी तुमच्याशी कठोरपणे वागीन, तुमच्यावरती उपाययोजना करेन. हे जर त्यांनी सांगितलेलं आहे, याचाच अर्थ असा की कुठल्याही परिस्थितीमध्ये डॉलरचं जे सर्वात महत्वाचं स्थान आहे जगामधलं ते घसरलं तर अमेरिकेची महत्ता घसरते. मेक अमेरिका ग्रेट अगेन ही जी घोषणा आहे ती घोषणा फसवी नाहीये. त्याच्यासाठी आवश्यक असलेली सगळी पावलं अर्थव्यवस्थेसाठी ट्रम्प घेताना तुम्हाला दिसत आहेत. ती कितपत यशस्वी होतील हे काळ सांगेल आपल्याला, पण ते त्याची पावलं उचलताना दिसत आहेत. आता लक्षात घ्या तुम्ही की एकंदरीतच जगामध्ये असं सांगितलं जात होतं की अमेरिकेकडे जवळजवळ 5 ते 6 हजार टन सोनं आहे. 5 ते 6 हजार टन सोनं अमेरिकेकडे असं आपल्याला आजपर्यंत सांगितलं जात होतं. भारताकडे काहीतरी 800 टन सोनं आहे. मोदी सरकारने काही सोनं नव्याने विकत घेतलं त्यांच्या कारकिर्दीमध्ये आणि जुनं असं सगळं मिळून 800 टन सोनं आहे असं म्हटलं जातं. पण अमेरिकेच्या बाबतीमधली एक खोच अशी आहे की हे सगळं जे सोनं आहे ना त्याची बुक व्हॅल्यू ज्याला आपण म्हणतो, त्यांच्या हिशेबामध्ये धरलेली किंमत ही $44 एका अंशासाठी अशा हिशोबाने केलेली आहे. प्रत्यक्षात आज सोनं $2,900 पर्यंत पोहोचलंय एका अंशासाठी, एका अंशासाठी $2,900. आता तुम्ही कल्पना करा $44 कुठे, 2,900 कुठे. अर्थात हा 44चा आकडा जो आहे तो मी काही ठिकाणी 42 वाचला, 44 वाचला, काही ठिकाणी 56 सुद्धा वाचलाय. जो काही असेल तो, पण तो 2900 पेक्षा नक्कीच कमी आहे. आणि मग ट्रम्प यांनी असा एकंदरीत निर्णय घेतलेला दिसतोय, जो अजून कागदावरती आलेला नाहीये, पण पावलं त्या बाजूने चालताना दिसतायत की हे सगळं जे सोनं आहे अमेरिकेचं, ते सोनं हे नव्या किमतीला हिशेबाच्या जर का तुम्ही वहीमध्ये दाखवलं तर तो जो सगळा इम्बॅलन्स आहे ना, $27 ट्रिलियन वर्सेस 36 ट्रिलियन डॉलरचं कर्ज, हे आज जे आवाक्या बाहेर आहे असं वाटतं, त्याच्यामध्ये कुठेतरी बॅलन्स येईल. कारण 5,000 टन असेल किंवा 8,000 टन सोनं गुणिले 2900 असा तुम्ही हिशोब करा. आता हे प्रकरण इथे राहिलं तरी आपण समजू शकतो, परंतु ट्रम्प यांच्या मते सोन्याचा भाव हा आज 5,000 डॉलर पर औंस व्हायला पाहिजे असं त्यांचं कॅल्क्युलेशन आहे त्यांच्या टीमनुसार. तसं झालं तर मग ही सगळी जी परिस्थिती आहे ती त्यांच्या आटोक्यात येते असं एक निदान लोक सांगता आहेत. सगळ्यामध्ये ॲसम्पशन हेच आहे की अमेरिकेकडे 5000 टन सोनं आहे म्हणून, म्हणजे फिजिकली त्यांच्या ताब्यामध्ये तेवढं सोनं पाहिजे तर तुमच्यावरती जग विश्वास ठेवेल की हो बाबा ह्यांच्याकडे 5000 टनाचा साठा आहे आणि म्हणून त्याचं आजचं नवीन किंमत जी आहे ती अमुक आहे, त्यांचं कर्ज जे आहे ते अमुक आहे. म्हणजेच अमेरिकेने जर का कर्जरोखे काढले तर ते कर्जरोखे घ्यायला मला काही कारण नाही, कारण त्यांच्याकडे कर्ज आहे, देण्यासारखं सोनं आहे त्यांच्याकडे, तारण म्हणून ते ठेवू शकतात. हे सगळे हिशोब जे आहे ते जग करेल आणि पुन्हा एकदा अमेरिकन कर्जरोख्यांकडे वळेल. अशा पद्धतीचा हा सगळा एकंदरीत कार्यवाहीच्या त्यांच्या स्टेप्स होताना दिसू शकतात आपल्याला भविष्यामध्ये. प्रत्यक्षात काय होतंय बघूया. त्याच्यामध्ये एकच खोचे मी सांगितली त्याप्रमाणे फिजिकल सोनं 5000 टन पुस्तकात लिहिलेलं आहे, त्यानुसार खरोखरच आहे का, ही खरी कसोटी आहे. आणि त्या कसोटी म्हणते आहे कारण त्याच्यामध्ये सुद्धा अनेक फ्रॉड्स आणि काळं बेरं उघडकीला आलेलं आहे. त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ जरूर बनवीन. तोपर्यंत तरी हे सगळं जे राजकारण आहे आणि अर्थकारण आहे ते आपण आता समजून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, लिंक शेअर करा, व्हिडिओ चॅनेल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि सहकार्य सोबत कायम राहू द्या. नमस्कार.